छत्रपती शिवाजी महाराजांनी हे सुंदर असं स्वराज्य निर्माण केलं आणि हे स्वराज्य निर्माण करताना सर्व जाती धर्मातील लोक हे बारा बलुतेदार सगळी लोक या स्वराज्य निर्मितीसाठी होती. छत्रपती शिवराय हे मुस्लिमांच्या विरोधात कधीच नव्हते, कारण जो स्वराज्यद्रोह करी तो कुठल्या का जातीचा असेना, कुठल्या का धर्माचा असेना, छत्रपती शिवराय त्याला शासन करीत होते. अफजल खानाचा वध म्हणजे केवळ अफजल खान मुसलमान होता म्हणून त्यांनी मारलं नव्हतं, तर तो स्वराज्यद्रोही होता, तो इथल्या रयतेवरती अन्याय करणारा होता, तो राक्षस होता म्हणून त्याला मारलं होतं. तर मंडळी, असे अनेक उदाहरणे आहेत. छत्रपती शिवरायांनी रांझाच्या पाटलाचे हातपाय तोडले होते. तो मराठा होता, परंतु त्याचा हातपाय तोडले होते कारण त्यांनी एका स्त्रीवरती अन्याय अत्याचार केलेला होता. अशी अनेक उदाहरणं स्वतःच्या मेहुण्याचे डोळे काढले होते. तर मंडळी, हिंदवी स्वराज्य म्हणजे सर्व जाती धर्मांनी निर्माण केलेले स्वराज्य होतं. परंतु आज आपल्या भारत देशामध्ये ही राजकारणी लोक त्या स्वराज्याची व्याख्या बदलण्याचं काम या ठिकाणी करायला लागलेत. या देशामध्ये जातीवाद, दंगली घडाव्यात यासाठी वेगवेगळी विधानं करू लागलेली आहेत. काही लोक अशी म्हणतात की छत्रपती शिवराय हे मुस्लिमांच्या विरोधात होते. विचार करा, हे विधान किती चुकीचं आहे. तर मंडळी, या स्वराज्यासाठी सर्व जाती धर्माची लोक होती. तर आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत, स्वराज्याचा मुस्लिम शिलेदार होता आणि त्याचं नाव होतं Siddhi Hilal. या सिद्धी हिलालनं आपल्या छत्रपती शिवरायांना पन्हाळ्याच्या वेढ्यातून सोडवण्यासाठी, आपल्या राजाला सोडवण्यासाठी आपली चार मुलं त्या ठिकाणी सिद्धी हिलालची धारातीर्थी पडली होती, मुंडकी तुटली होती राजाला सोडवण्यासाठी. विचार करा, केवढा मोठा हा पराक्रम आणि हे स्वराज्यासाठी असलेले योगदान. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगते की छत्रपती शिवराय मुस्लिमांच्या विरोधात कधीच नव्हते हो, कधीच नव्हते. अनेक मशिदींना तेल पुरवण्याचे काम छत्रपती शिवरायांनी केले होते. या स्वराज्याच्या सैन्यामध्ये हजारो मुस्लिम सरदार इमानाने काम करत होती आपल्या स्वराज्यासाठी. तर मंडळी, तुम्ही पाहतात Marathi history and Bhatkanti channel. तर मंडळी, आपल्या देशाला वाचवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. छत्रपती शिवरायांचे विचार आहेत हे. या महाराष्ट्रातील देशातील तमाम मुस्लिम बांधवांनी की आपणही औरंगजेब दुष्ट होता, औरंगजेबाचे गुणगान आपण गाऊ नका, त्याच्या कबरीवरती माथा टेकवण्यासाठी जाण्याचा प्रयत्न करू नका. जर या महाराष्ट्रामध्ये, स्वराज्यामध्ये, देशामध्ये जर राहायचे असेल तर आपल्याला शिवरायांचे विचार घेणे हेच महत्त्वाचे आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा की स्वराज्यामध्ये योगदान होतं कुणाचं. Siddhi Hilal हा मूळचा आफ्रिकेतला आणि त्यावेळी अशी भयानक परिस्थिती होती की अरेबियन व्यापारी या गरीब देशातून मुलांना गुलाम म्हणून विकायला भारत देशामध्ये आणत होते. अरेबियन जी लोक आहेत तिथल्या लोकांना हबशी म्हणायचे आणि त्याचप्रमाणे अरेबियन व्यापाऱ्यांनी अनेक मुलं आणि स्त्रिया भारत देशामध्ये विकायला आणल्या होत्या. घरकामासाठी, मनोरंजनासाठी या भारत देशामधील लोक त्यांना खरेदी करायचे. आणि याचप्रमाणे हा Siddhi Hilal आठ वर्षाचा मुलगा अरेबियन व्यापाऱ्याने भारत देशामध्ये विकायला आणला. आणि त्याचवेळी या स्वराज्याचे संस्थापक शहाजी राजे यांचे बंधू खेळोजी राजे, विठोजी भोसले यांनी विकत घेतलं या आठ वर्षाच्या मुलाला म्हणजे सिद्दी हिलालला आणि आपल्या मुलाप्रमाणे वाढवलं. आणि हा Siddhi Hilal एक कुटुंबामधला म्हणूनच तो राहू लागला त्या ठिकाणी. आणि या काळी मुस्लिमांना हिंदू धर्मात घेतलं जात नव्हतं, नाहीतर त्याला हिंदू सुद्धा बनवलं असतं शहाजी राजांच्या भावाने. हा Siddhi Hilal मोठा झाला. सर्व संस्कार शहाजी राजांचे आणि त्यांच्या भावांचे त्याच्यावर होते. Siddhi Hilal शहाजी राजांवर फार प्रेम करत होता वडिलांप्रमाणे. Siddhi Hilal हा अतिशय चाणाक्ष आणि लढाईमध्ये तरबेज होता. त्याला स्वतः लष्करी प्रशिक्षण हे शहाजी राजांनी त्या ठिकाणी दिले होते आणि तो शहाजी राजांच्या सोबत राहू लागला. लष्करात पहिल्यांदा तो शिलेदार बनला, नंतर त्याने लष्करात आपली कारकीर्द वाढवली. विजापूरच्या दरबारामध्ये महत्त्वाचा नामांकित सरदार त्या ठिकाणी बनला. शहाजी राजे सुद्धा विजापूरच्या दरबारात होते आणि या विजापूरच्या दरबारामध्ये दोन प्रतिस्पर्धी त्या ठिकाणी गट होते. एका गटामध्ये अफगाणी, तुर्की, इराणी सरदार होते आणि दुसरा जो गट होता तो सिद्धी, दखनी, मुसलमान, मराठी आणि दक्षिण भारतीय सरदारांचा गट. आणि पहिला जो गट आहे पठाणी सरदारांचा आणि या गटाचे नेतृत्व करत होता अफजल खान राक्षस आणि दुसऱ्या गटाचे नेतृत्व स्वतः शहाजीराजे करत होते. आणि त्याचवेळी या आदिलशहाच्या दरबारात शहाजीराजे आणि अफजल खान यांचा वाद होता, राजकारण त्या ठिकाणी चाललं होतं. आणि शहाजीराजांच्या गटात Siddhi Hilal, माणिकराव पांढरे, जेधे, बांदल, काटे, जाधव असे नामांकित सरदार शहाजीराजांच्या गटात होते, राजांच्यावरती प्रेम करणारे होते. तर मंडळी, अशी एक घटना त्या ठिकाणी घडली की एक सरदार अफजल खान साल सोळाशे साठ मध्ये त्याला मोहिमेवरती सोडलं छत्रपती शिवरायांना पकडण्यासाठी, त्यांचं राज्य घेण्यासाठी. त्याचवेळी शहाजी राजांनी आपले विश्वासू सरदार Siddhi Hilal, पांढरे, जाधव या सरदारांना मुद्दाम पाठवलं अफजल खानाबरोबर. त्यांना सांगितलं की अफजल खानाच्या गोटातील प्रत्येक बातमी आमच्या शिवबाला कळवायची आणि वेळ आली तर अफजल खानाला फितूर होऊन आमच्या शिवबाला जाऊन मिळायचं असं शहाजीराजांनी सांगितलं. आणि पुढे असंच झालं. अफजल खानाने आपल्या सरदारांना सांगितलं की पुढे सासवड, पुरंदर, सुपे या परिसरावर हल्ला करा, लुटा. त्याचवेळी या सरदारांनी अफजल खानाचं ऐकलंच नाही आणि हे सरदार शिवरायांना जाऊन मिळाले आणि या सिद्दी हिलालला सांगितलं की तू पुण्यावर जाऊन हल्ला कर. आणि याच वेळी मंडळी हा Siddhi Hilal पुण्यावरती हल्ला केला नाही आणि हा Siddhi Hilal आपल्या पाच मुलांसह छत्रपती शिवरायांना येऊन मिळाला. दिलेले वचन पाळलं. मंडळी, याच सिद्दी हिलालनं ज्यावेळी अफजल खानाचा वध झाला त्यावेळी फार मोठी मदत शिवरायांना या सिद्दी हिलालने केली, म्हणून तर वध झाला. आणि नंतर कोल्हापूरच्या लढाईत सुद्धा स्वराज्यासाठी फार मोठा पराक्रम या सिद्दी हिलालने केला. मंडळी, सिद्दी जोहरने पन्हाळगडाला वेढा घातला होता, आपल्याला इतिहास माहीत असेल. आणि या पन्हाळ्याला वेढा घातला, वेढा सुटत नव्हता. त्यावेळी माँसाहेब Jijau यांनी सांगितलं नेताजी पालकर यांना की शिवराय तिथून सुटलेच पाहिजेत, तुम्ही काहीही करा. त्यावेळी नेताजी पालकर यांच्याबरोबर Siddhi Hilal होते. फार मोठी त्या ठिकाणी लढाई झाली, परंतु त्या ठिकाणी सिद्दी जोहरचा वेढा हा सुटला नाही, कारण सैन्य हे भरपूर होतं. तर मंडळी, त्या ठिकाणी सिद्दी हिलालचे जवळजवळ तीन पुत्र त्या ठिकाणी या युद्धामध्ये धारातीर्थी पडले. पन्हाळ्याच्या पायथ्याशी मुंडकी छाटली गेली. कशासाठी? तर राजा सुटला पाहिजे, स्वराज्याचा राजा. विचार करा. नेताजी पालकर त्या ठिकाणी माघारी येण्यात यशस्वी झाले, सापडले नाही, परंतु Siddhi Hilal जखमी अवस्थेमध्ये सिद्दी जोहरला सापडला आणि त्याचा एक मुलगा सुद्धा कैद झाले, दोघे बापलेक. आणि पुढे नंतर छत्रपती शिवराय सिद्दी जोहरच्या वेढ्यातून शिताफीने सुटले. आपल्याला माहीत आहे, शिवा काशीदने त्या ठिकाणी स्वतः बलिदान दिलं का आपल्या राजाला त्या ठिकाणी सोडवलं आणि छत्रपती शिवराय सुखरूप त्या वेढ्यातून बाहेर आले. आणि नंतर या स्वराज्यावर मुघल चालून आलं. दोघांच्या बरोबर युद्ध करणं कठीण, म्हणून छत्रपती शिवरायांनी सिद्दी जोहर बरोबर तह केला आणि हा पन्हाळ्याचा किल्ला सिद्दी जोहरला देऊन टाकला. आणि याच तहामध्ये Siddhi Hilal सिद्दी जोहरच्या ताब्यात होता ना कैद, म्हणून या सिद्दी हिलालला महाराजांनी त्यांना सोडवलं आणि त्यांच्या मुलाला. आणि नंतर स्वराज्यावरती मोगलांचे संकट आलेले होते. म्हणजे आज शाहिस्ते खान लाखोंची फौज घेऊन पुण्याच्या दिशेनं आला होता. राजांना समजले आणि त्याच ठिकाणी राजांनी एक युक्ती आखली. या शाहिस्ते खानाच्या सैन्यात Siddhi Hilal आणि जाधव हे दोन सरदार आपले त्या ठिकाणी पाठवले. त्यांना सांगितलं मुघलांच्या सैन्यात राहायचं, परंतु प्रत्येक बातमी आम्हाला तुम्ही पोचवायची. तर मंडळी, सोळाशे बासष्ट ते सोळाशे बहात्तर बारा वर्ष मुघल सैन्यामध्ये राहण्याचे काम शाहिस्ते खानाच्या फौजेत या दोन्ही सरदारांनी केलं. जाधव जाधव आणि Siddhi Hilal या दोघांनी काम केलं. बघा, आपल्या स्वराज्यासाठी फार मोठे योगदान होते. विचार करा, शाहिस्तेखानाची जी बोटं छाटली ना महाराजांनी, पळाला तो. परंतु या योजनेतील सुद्धा माहिती देण्याचं काम आतली सगळी सिद्धी हिलालचं होतं. बघा, विचार करा केवढं मोठं हे योगदान आहे. अहो, सुरतेची पहिली लूट घ्या, दुसरी लूट घ्या, या दोन्ही लुटीमध्ये सिद्धी हिलालचे फार मोठे योगदान होते. अंगरक्षक म्हणून सुद्धा काम केलंय. प्राण गेला तरी बहत्तर, परंतु राजा सुरक्षित असला पाहिजे, एवढं मोठं योगदान सिद्धी हिलालचं आहे. आणि नंतर मंडळी बारा वर्ष पुढे मोगलांच्या फौजेत ही लोक राहिली, Siddhi Hilal आणि जाधव. परंतु नंतर अफजल खानाच्या वधानंतर अफजल खानाचा मुलगा होता फाजल खान, हा मोगलांना जाऊन मिळाला होता आणि त्याला ही खबर होती की माझ्या बापाच्या मृत्यूस Siddhi Hilal कारणीभूत आहे. म्हणून या फाजल खानानं औरंगजेबाला बातमी दिली की छत्रपती शिवरायांचे सरदार जाधव आणि Siddhi Hilal हे दोन तुमच्या सैन्यात आहेत आणि या बातम्या शिवरायांना ते पोचवतात. औरंगजेबाने तात्काळ निर्णय घेतला आणि दोघांनाही अटक करावयास सांगितले. परंतु ही बातमी पोचवण्याच्या अगोदरच छत्रपती शिवरायांना गुप्तहेरांकडून बातमी समजली होती आणि या दोन्ही सरदारांना सुरक्षितरित्या छत्रपती शिवरायांनी रायगडावरती बोलवलं. तर मंडळी, सिद्धी हिलालचं फार मोठं योगदान आहे या स्वराज्यासाठी. त्यांचा मृत्यू पुढे कसा झाला हे नक्की माहीत नाही, परंतु एक पोवाड्यातून नक्कीच सांगितलं जातं की बहिलोल खान जो आहे, या बहिलोल खानाला मारण्यासाठी सरनोबत प्रतापराव गुजर गेले होते आणि सात वीर नंग्या तलवारी हातात घेऊन गेलेले होते. ते वाक्य आपल्याला आठवत असेल, वेडात मराठी वीर दौडले सात. या सात वीरांपैकी Siddhi Hilal हा स्वराज्याचा मोहरा त्या ठिकाणी होता आणि याच ठिकाणी या स्वराज्यासाठी धारातीर्थी पडले असे एका पोवाड्यामधून सांगितले गेलेले आहे. तर मंडळी, अशा प्रकारे स्वराज्य निर्माण करण्यासाठी सर्व जाती धर्मांचे वीर या ठिकाणी वीरांनी बलिदान दिलेले होते, तितकेच खरे आहे. त्यामुळे जातीवाद निश्चित करू नका, सगळ्यांनी समानतेने राहा. परंतु स्वराज्यावरती चालून आलेले जे राक्षस आहेत, अफजल खान म्हणा, औरंगजेब म्हणा, यांचे गुणगान कधीही गाऊ नका. महाराष्ट्रात, देशात तमाम सगळ्या बांधवांना सांगणे आहे, तुम्ही यांचे गुणगान कधीच गाऊ नका. तुमचे जे पुढारी आहेत राजकीय, हे जातीयवाद करण्यासाठी ही अशी वाक्य करत राहतात, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. लक्ष द्या छत्रपतींच्या विचारांकडे. सगळ्यांनी मिळून राहा. इथपर्यंत आलाच आहात तर आम्हाला कमेंट म्हणून जय शिवराय, जय Jijau, जय शंभूराजे अशी कमेंट नक्की द्या. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.